Bel Bhandara. लेखक डॉक्टर सागर देशपांडे. कथन नचिकेत देवस्थळी. सोनचाफ्याची फुलं. स्थळ सिंहगड. वर्ष एकोणीसशे तीस. पुण्यातील प्लेग नंतरचे दिवस. छोट्या बळवंतरावांचा एक बालहट्टाच पूर्ण झाला होता. पर्वतीवरील पेशव्यांच्या पडक्या वाड्याच्या उत्तरेकडील पहिल्या खिडकीतून नेहमी पाहायला मिळणारा सिंहगड आज प्रत्यक्ष पाहायला मिळणार होता. वडिलांनी सांगितलेल्या कथा, तानाजी मालुसऱ्यांचा पराक्रम, गड आला पण सिंह गेला, प्रभातच्या सिंहगड चित्रपटातील शंकरराव भोसल्यांनी केलेली तानाजीची भूमिका, सारं सारं लहानग्या आठ वर्षांच्या बळवंतरावांच्या डोळ्यासमोर येत होतं. एकोणीसशे तीसच्या दरम्यान पुण्यात प्लेगची पुन्हा साथ आली. घरोघरी माणसं प्लेगच्या तडाख्यात सापडू लागली. प्लेगचा मुक्काम काही हलेना, त्यामुळं नाईलाजानं पुणेकरांनाच आपला मुक्काम गावाबाहेर हलवावा लागला. पुरंदरे कुटुंबही आपल्या सगळ्या सोयऱ्यांना घेऊन डोणजे गावात दाखल झालं. बळवंतरावांच्या थोरल्या भगिनींचं, माईसाहेबांचं सासर या डोणज्याचं ठकार. या ठकारांच्याच वाड्यात पुण्यातले पाहुणे येऊन दाखल झाले. ठकारांच्या वाड्यातून तर सिंहगड अगदी लख्खपणे दिसत होता. मालुसऱ्यांचा सिंहगड छोट्या बळवंतरावांना सारखा खुणावत होता, बोलावत होता. वडिलांच्या तोंडून ऐकलेल्या, चित्रांमधून पाहिलेल्या गोष्टी ज्या गडावर घडल्या तो गड समक्ष पाहावा म्हणून त्यांनी वडिलांकडे हट्ट धरला. वडिलांनीही होकार दिला आणि एके दिवशी आई वडील, थोरले बंधू, सगळ्या कुटुंबाबरोबरच छोट्या बळवंतरावांनी सिंहगडावर स्वारी केली. आयुष्यात प्रत्यक्ष पाहिलेला हा पहिला किल्ला. त्या काळात सिंहगडावर पायथ्यापासून वरपर्यंत अगदी पायी चालतच जावं लागायचं. झाडा झुडपातून वाट काढत काढत सर्वच जण चालत होते. छोटे बळवंतराव वडिलांचं बोट धरून चाललेले होते आणि डोंगर चढतानाच वडील त्यांना अवतीभोवतीची माहिती, तिथला इतिहास आणि भूगोल समजावीत होते. त्या वयातलं मन आणि स्थिती कशी असणार, पण ते लक्षात घेऊनच वडील बोलायचे. गडावर पोहोचल्यावर तर बळवंतराव हरखून गेले आणि हरवूनही. ऐकलेल्या वाचलेल्या सगळ्या गोष्टी त्यांना आठवल्या आणि क्षणभरातच ओठावरही आल्या. गडावर कुठं काय घडलं होतं हे लहानगे बळवंतराव सांगू लागले आणि त्यांच्या या स्मरणशक्तीमुळे घरातले सगळे अचंबितच झाले. खुद्द वडिलांनाही चिरंजीवांचं हे वेगळेपण जाणवलं.
प्रभातच्या सिंहगड चित्रपटातील आठवणींसह त्यांनी किल्ल्याच्या दारातून आत प्रवेश केला. सगळेजण टिळकांच्या बंगल्याच्या दिशेने चालू लागले. वडील माहिती सांगतच होते. या ठिकाणी अमुक घडलं, इथे नारायणराव पेशव्यांचं लग्न झालं, इथे राजवाडा होता, इथे दारुगोळ्याचं कोठार वगैरे. तानाजी मालुसऱ्यांच्या समाधीकडून उजव्या बाजूला टिळक बंगल्याच्या दिशेने सगळे चालत होते. वडिलांनी समोर पश्चिमेकडे तोंड केलं आणि ते म्हणाले, बाबासाहेब, तो जो ओटा आणि त्यावर जे वृंदावन दिसतंय ना, ती तानाजींची समाधी आहे. आपण नंतर ती पाहणारच आहोत. आता छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊया. वडिलांबरोबर सगळे चालू लागले आणि महाराजांच्या समाधीपाशी पोहोचले. तिथे एक पाण्याचं टाकं होतं. भोवतीचा सारा हिरवागार प्रदेश, डोंगर, दऱ्या, खालून नागमोडी वळणं घेत जाणारी नदी, शेतं, सगळं भान हरपून जाण्याजोगंच वातावरण होतं. जिथे तानाजी मालुसऱ्यांनी पराक्रम गाजवलाय, जो किल्ला त्यांनी जिंकला, तिथं आज आपण आलोय, एवढाच भारावून टाकणारा विषय बळवंतरावांच्या डोक्यात होता. छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीचं दर्शन घेताना त्यांना एका कोनाड्यात ठेवलेला एक सुंदर बाण दिसला. बाण म्हणजे शिवलिंग. राजाराम महाराजांच्या वेळेपासून तो इथेच होता. त्यांचं या गडावर निधन झालं. त्यांची समाधी बांधण्यात आली. तेव्हापासून तो बाणही इथंच आहे. डोकं टेकून त्यांनी या बाणाचं
Sample complete. Ready to continue?